तिकडून जाते. इथे साप बसलाय. सोसायटी एरिया आहे मित्रांनो आणि हा गार्डन एरिया आहे. झाडे वगैरे लावतात तिथे. इथे साप बघा कसा बसलाय येऊन. आता एवढी मोठी सोसायटी आहे, रोज इथे मुलं खेळतात, रोज लोकांचा वावर आहे, पण साप किती लपून राहतात बघा. आणि चुकून असं कधीतरी मग नजरेत पडतात आणि मग सगळ्यांमध्ये हल्ला होतो की अरे साप निघला, साप निघला. बाकी तर ते खूप लपून आणि घाबरट असतात खूप, त्यामुळे ते खूप असे लपून लपून राहतात. आपल्याला ते घाबरून राहतात. जसं आपल्याला त्यांच्यापासून आपण भीतो, आपल्याला धोका वाटतो, तसंच त्यांनाही आपल्यापासून खूप असा धोका वाटतो. तर इथे तस्कर जातीचा साप आहे जो की बिनविषारी आहे, विषारी नाहीये. बरेचसे साप हे बिनविषारीच असतात. तर आपण त्याला रेस्क्यू करून घेऊयात, बघूयात त्याचा स्वभाव कसा आहे. काही खूप चिडके असतात. त्या सापाला खरं तर खूप राग येतो, पण जर शांत पद्धतीने आणि प्रेमाने पकडलं तर तो चिडतही नाही. एवढ्या अंधारामध्ये लक्ष कसं काय गेलं सापावर तुमचं?
तिथून आलंय ते म्हणते.
अच्छा, तिकडून इकडे येऊन इथे बसला का? बरं बरं. हा बिनविषारी साप आहे, तस्कर. तस्कर साप आहे, बिनविषारी. बिनविषारी, नॉन वेनमस. तर हा साप मित्रांनो बिनविषारी तस्कर आहे. खूप सोपं आहे तस्करला ओळखणं, पण खूप सारे सापांचे रंग आहेत, खूप साऱ्या जाती आहेत, त्यामुळे ओळखायला खूप जास्त कन्फ्युजन होतं सगळ्यांचं. पण आता आमच्या रोजच्या नजरेखाली आहे, त्यामुळे आम्हाला पटकन लगेच शेपटी पाहिली तरी आम्ही ओळखतो. त्याची एकदा ओळख सांगते तुम्हाला, याला कसं ओळखायचं या तस्कर सापाला. पाणी लागले तोंडाला त्याच्या. तर याच्या मानेवर दोन काळ्या रेषा असतात आणि मानेपासून खाली पोटापर्यंत आडव्या काळ्या आणि पांढऱ्या पट्ट्या असतात.
काळ्या आणि पांढऱ्या आडव्या पट्ट्या दिसतील, ज्या की फक्त पोटाकडून आणि पोटाच्या खालचा जो भाग आहे तिकडे त्या पट्ट्या नष्ट होतात आणि फक्त सिंगल पट्टी येते काळ्या कलरची, जी की दोन्ही बाजूने असते. खालून पूर्णपणे पांढरा. चिडल्यावर भयंकर चावतो जोराचा आणि त्याला चिडायला वेळही लागत नाही. हे बघा, मान फुगवतोय, म्हणजे थोडा थोडा तो मला सांगतोय की मी आता रागवतोय म्हणून, पण तरी देखील अजून पूर्णपणे राग नाही आलेला त्याला, नाहीतर लगेच बाईट केला असता. हे बघा, ही अशी मान फुगवतो चिडल्यावर किंवा भीती जाणवल्यावर. चला याला पॅक करून घेऊ, नाहीतर हा खूप जास्त ॲग्रेसिव्ह होईल. Tusker tusker tusker, common trinket snake, non venomous, बिना जहरीला. खूप जोराचा पळतो, म्हणजे खूप जोराचा म्हणजे पळतो असं नाही, भीती जाणवल्यावर स्पीड धरतो, असा शांत असतो.